नमस्कार, कशा आहात? तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे इडलीचं पीठ कसं भिजत घालायचं. तर मुलं घरी आहेत तर सध्या काही ना काही चमचमीत लागतंच. तर इडलीचं पीठ मी तुम्हाला शिकवणार आहे कसं भिजत घालायचं ते. तर इथे मी सगळं घेऊन बसलेले आहे, बघू शकताय. इथे तांदूळ घेतले रेशनचे, चाळण वगैरे सगळं घेऊन बसलेलं आहे. डाळ घेतली आहे ह्याची उडदाची डाळ. चला तर मग मी तुम्हाला सांगते की पीठ कसं भिजत घालायचं आणि अंदाज प्रमाण काय घ्यायचं. इथे मी रेशनचेच तांदूळ वापरलेले आहेत. 2 ते 2.5 ग्लास रेशनचे तांदूळ घ्यायचेत आपल्याला. हे बघा, हे निवडले आहेत, एकदम स्वच्छ आहेत हे तांदूळ. असे घ्यायचेत आपल्याला किंवा निवडून वगैरे घ्यायचे स्वच्छ नसतील तर. इथे मी चाळून घेतलेत तरी पण. हे बघा, रेशनच्याच तांदळाची इडली छान होते. तुम्ही रेशनच्या तांदळाची इडली करून बघा, एकदम मस्त होते. इथं 2.5 ग्लास मी तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे. ती पण आपल्याला स्वच्छ चाळून निवडून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. अशी चोळायची आहे, म्हणजे त्याला जी पावडर असते लागलेली ती निघून जाते. हे तांदूळ मी घेतलेले आहेत निवडून स्वच्छ. आता हे सर्व एकत्र करायचं आहे पातेल्यामध्ये. आणि ह्याला चांगलं 2-4 पाण्याने धुवायचे तांदूळ, पांढरे शुभ्र चांगले, जोपर्यंत घाण पाणी निघतं तोपर्यंत ह्याला स्वच्छ धुवत राहायचं. आता हे एकजीव करूयात. एकदम मऊ लुसलुशीत इडली होती. हे बघा, मी इथं धुवून घेते छान मस्तपैकी 2-4 पाण्याने. इथे मी धुवून झालेलं आहे माझं. आता मी स्वच्छ पाणी वापरणार आहे भिजत घालायला. साधारणतः कधी भिजत घालायचं, मी हे घातलं होतं सकाळी भिजत घातलं होतं आणि संध्याकाळी वाटायचं आहे आपल्याला. इथं आपल्याला भिजत घालायचं आहे अख्खे एक दिवस अख्खा पूर्ण आणि संध्याकाळी वाटायचं आहे. हे बघा, इथे भिजून झालेलं आहे. आता हे पाणी सगळं स्वच्छ काढायचं आहे आपल्याला. थोडासा मला हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेत मी तांदूळ 1-2 पाण्याने आणि आता वाटून घ्यायचे आहे. थोडंसं पाण्याचा पण वापर करायचा आहे. हे बघा, इथे मी अशा पद्धतीने वाटलेलं आहे मस्तपैकी. आता ह्याला रात्रभर आपण आंबट होण्यासाठी ठेवूयात. मस्तपैकी ते पीठ फुलतं. आता उन्हाळा दिवस आहे, अजून जास्त पीठ फुलतं. हे बघा, मी सकाळी बघितलं तर एवढं फुललेलं आहे आपलं पीठ. आता हे जास्त आहे पीठ, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच त्याच्यातनं दुसऱ्या पातेल्यामध्ये काढायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला मीठ घालायचं. सगळ्या ह्याच्यामध्ये मीठ नाही घालायचं, कारण मग ते इडलीचं पीठ टिकत नाही. नाहीतर असं आपल्या इडलीचं पीठ 4-4 5-5 दिवस पण टिकतं फ्रीजमध्ये.
हे बघा, आता ह्याच्यात आपण ह्या पातेल्यात काढून घेऊयात जेवढं लागतं तेवढं. आणि त्याच्यामध्ये मी थोडासा सोडा वापरलेला आहे आणि चवीनुसार मीठ. इथं आपल्या इडल्या बनवून मी रेडी केलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि लुसलुशीत चटणीसोबत सांबारसोबत आपण सर्व करावी इडली. हे बघा, अतिशय सुंदर झालेली आहे माझी इडली. तर तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मी तोडून पण दाखवली आहे.